चला नमस्कार. लाडक्या बहिणीला खुशखबर, खुशखबर पंधराशे जमा झाले, लगेच चेक करून घ्यायचं आहे. सर्व महिलांना सातवा हप्ता जमा झालेला आहे, तुमच्या खात्यामध्ये पटकन दिशी चेक करायचा आहे आणि तो आलेला स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला पाठवायचा आहे. बघा आत्ताच अकरा वाजून एकोणावीस मिनिटाला पंधराशे रुपये क्रेडिट झालेले लाडक्या बहिणीच्या कोटक महिंद्रा बँक आहे. चोवीस एक दोन हजार पंचवीस toward direct benefit transfer credit म्हणजे तुमच्या डी बी टीच्या मार्फत लाडक्या बहिणीच्या खात्यात सातवा हप्ता पंधराशे जमा झाला आहे. आता हे पंधराशे कोणाला जमा झाला? ज्यांना सहावा हप्ता ऑलरेडी मिळाला आहे अशा महिलांना पंधराशे जमा झाला आहे. ज्यांना सहावा हप्ता नाही मिळाला त्यांना सहावा आणि सातवा दोन्ही एकत्र तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात येतील. ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे अशा महिलांच्या सुद्धा खात्यात सहा हजार येणार. सविस्तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओला नवीन असताना तर पटकन दिवशी एकदा लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण जेणेकरून महत्त्वाच्या लाडक्या बहिणीला सर्वात महत्त्वाची गुड न्यूज आलेली आहे. आता लाडक्या बहिणीला हे तर पैसे यायला लागले तुमचे, त्या ठिकाणी तीन गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे चालू आहे. मी आता सकाळी व्हिडिओ घेतलाय, चौदा चोवीस जानेवारीपासून सव्वीस जानेवारी दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये सातवा हप्ता जमा झाला आहे. आता चेक करायचा आहे, ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय त्या महिलांना सुद्धा सहा हजार जमा होतील. अत्यंत महत्त्वाची माहिती सर्व महिलांना शेअर करा, सर्व ग्रुपला तुमच्या नक्की शेअर करा. डिसेंबरचा हप्ता ज्यांना नाही मिळाला अशाच महिलांना आता तीन हजार मिळणार आहेत. आणि अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला असेल, लाडक्या बहिणीचा भरला असेल, तुमचे तीन गॅस मोफतचे पैसे जमा होते तुमच्या खात्यात, चेक करा. आठशे अठरा, पंधराशे, तीनशे रुपये या प्रकारे पैसे जमा सर्व महिलांना, पात्र महिलांच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये सरकारने जमा केले. आता सर्वांनी चेक करायचं आहे. महत्त्वाची आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करायचा आहे. आणि तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर कमेंट करायचे, तुमचा जिल्हा कुठला आहे, आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आले, सर्व महिलांनी कमेंट करायची, कारण सातवा हप्ता आता जमा झालेला आहे. तुम्हाला जर आला नसेल तर लक्षात ठेवा, डीबीटी तुमचं आधार लिंक आहे का चेक करायचं, तुमचं अकाउंट आधार लिंक आहे का चेक करा. काही महिलांचं अजूनही नाही, त्यामुळे तुम्हाला पैसे आले नसतील. त्यासोबत काही महिला अपात्र झालेल्या आहेत, तुमचं सुद्धा झालंय का ते चेक करा. आणि अशा प्रकारे तुम्हाला पैसे आला असेल तर एस एम एस सर्वांना येतोय. अकरा वाजून एकोणावीस मिनिटाला हा आलेला आहे. बघा, इनर <coughs> एक हजार पाचशे is credit to your Kotak Mahindra bank, त्यांच्या अकाउंटला त्यांचा अकाउंट नंबर आहे चोवीस एक दोन हजार पंचवीस toward direct benefit transfer credit झालेले आहे, म्हणजे डीबीटीच्या मार्फत हे पैसे आलेले आहे. सर्व महिलांना नक्की आनंदाची बातमी. सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब.